छप्पनला तुम्हा आम्हाला धम्म दिला. त्यानंतर पंधरा सोळा तारखेला चंद्रपूरला त्या ठिकाणी धम्मदीक्षा झाली आणि नंतर सोळा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं होतं की ती मुंबई या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन करायचं, त्या त्या परिसरामध्ये करायचं असं ठरलेलं होतं. परंतु महामानवाची चित्तधारा, त्याला भवंग चित्त म्हणतात, ते सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेब आपल्याकडून निघून गेले. त्यानंतर आजच्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांची अंत्ययात्रा निघली दादरहून चैत्यभूमीच्या दिशेनं. आजच्या दिवशी या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांच्या कलेवरांची देहाची म्हणजे अंत्ययात्रा निघली आणि अंत्ययात्रा झाल्याच्या नंतर चैत्यभूमीला त्या ठिकाणी त्यांना चंदनाच्या चित्तेवरती अग्निसंस्कार करण्यात आला आणि अग्निसंस्कार केल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेली जी तारीख होती त्या तारखेच्या अगोदर त्या ठिकाणी त्या परिसरातील तमाम नागरिकांना त्या ठिकाणी काय म्हणजे धम्मदीक्षा दिली. म्हणजे ही तिसरी धम्मदीक्षा होती आणि त्याच्यानंतर ती तारीख आग्र्याला धम्मदीक्षा बाबासाहेब आंबेडकरांना तमाम जनतेला त्या, त्या ठिकाणी धम्मदीक्षा द्यायची होती. परंतु आपण फार म्हणजे नशीबवानच म्हणायला, नशीब हा शब्द धर्मामध्ये मानत नाही, आपण फार कुशल कर्म करून घेलेले घेऊन आलेले लोक आहोत की बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर या ठिकाणी धम्मदीक्षा दिली. आणि आता सहा डिसेंबर आणि हा डिसेंबर महिना, या डिसेंबर महिन्यामध्ये या महामानवाचं म्हणजे बोधिसत्व सत्वाची जीवनचर्या म्हणजे संपूर्ण जीवन कार्य हे आंबेडकरी समाजाला शिक्षण घेण्यापर्यंत हे संपूर्ण माहिती आहे. पण भारतीय राज्यघटने भारतीय राज्यघटनेची जन्माची महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यात, आता टाइम खूप झालेला आहे, फार मी सुरुवात करून देणार आहे फक्त. आणि प्रत्येक रविवारी ते कशा कशा पद्धतीने म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हा दिवस कसा उजाडला आणि तुम्हाला मला भारतीय राज्यघटना कशी मिळाली. बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा संपूर्ण लेखाजोखा म्हणजे त्याची सुरुवातच कशा पद्धतीने झाली. बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण विदेशामध्ये झाल्याच्या नंतर भारत देशामध्ये आले. भारत देशामध्ये आल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांना जी भोगावं लागलं, स्वतः उच्च शिक्षा विभूषित असताना जे त्रास सहन करावा लागला, तर माझ्या समाजाचं काय अवस्था असेल याची संपूर्ण माहिती बाबासाहेब आंबेडकरांना, जरा शांतपणे ऐकलं तर चांगलं राहील ना. ती माहिती बाबासाहेब आंबेडकरांना तिथं जाणीव झाली. कुठं म्हणजे परदेशामध्ये शिकत असताना. का जाणीव झाली? आम्ही इथं राहत असताना जसा आमचा जन्म झाला, अस्पृश्य म्हणून आमचा जन्म झाला, हे आमच्या पूर्वजन्माचं पाप आणि आम्हाला असं भोगावं लागणार, ही जी भावना आमच्या मनामध्ये होती, काही प्रमाणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये ती असेल, नाही म्हणता येत नाही. परंतु जेव्हा विदेशामध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकायला गेले, तिथे असणारी जी समानता त्यांच्या नजरामध्ये आली, तिथं कुठल्याही प्रकारची अस्पृश्यता नव्हती, शिक्षणावर बंदी नव्हती. अशा पद्धतीचं जेव्हा जीवन पाहिलं त्या ठिकाणी, तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आलं की माझा आणि माझ्या समाजाचा हे हे जे जीवन आहे या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे. केवळ एवढ्या पुरतं बाबासाहेब थांबले नाही. जे झोपेमध्ये माणसं होती, ज्याला ओबीसी म्हणतात, जे झोपेमध्ये माणसं होती त्या झोपलेल्या माणसाला जागृत करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्यामध्ये आपला संदेश दिला, गुलामाला गुलामीची जाणीव झाल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही. माझा समाज तर माझ्या पाठीमागे आहे, परंतु इथला जे ओबीसी समाज झोपेमध्ये आहे आणि त्या झोपलेल्याला कसं जागृत करायचं, कारण त्याच्या मनामध्ये एकच भावना होती, या वर्णाश्रमाच्या जीवनामध्ये जे आहे ज्याला ओबीसी किंवा शूद्र म्हटलं जातं, हे शूद्राला फक्त काय वाटतं, सगळ्यांपेक्षा खालचा होता, सगळ्यांपेक्षा त्या वर्णाश्रमामध्ये चौथ्या वर्णामध्ये होता, खालचा होता, परंतु तुमच्यापेक्षा त्यांना वर असल्यामुळे ते तेवढ्याच समाधान राहिले. बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय राज्यघटनेमध्ये त्यांच्यासाठी जी तरतूद केलेली आहे, ती तरतूद मंडल कमिशनच्या मार्फत जेव्हा बाळासाहेब आंबेडकर संसदेमध्ये जातात, व्ही पी सिंग ज्यावेळेस पंतप्रधान होते आणि तेव्हा मात्र या ओबीसीला डिवचण्याचं, सर्वात जागृत करण्याचं काम सर्वात मोठं बाबासाहेबांच्या नंतर बाळासाहेब आंबेडकरांनी केलं आणि ते मंडल कमिशन उभं केलं आणि मंडल कमिशनचा जे काही रिपोर्ट होता ते मान्य करण्यात आला. इथे एक शोकांतिका तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीने बाबासाहेबांच्या काळामध्ये अशीच घटना घडली. आता इथं उल्लेख झाला हिंदू काय हिंदू कोड बिल ते महिलांसाठी होतं. या देशातल्या पन्नास टक्क्याही पेक्षाही लोकसंख्येच्या पन्नास टक्केही जास्त असणाऱ्या स्त्रियांच्या उद्धाराचा प्रश्न त्या ठिकाणी उभा राहिला आणि त्यांना सर्व अधिकार देण्याचा प्रश्न उभा राहिला. आनंदित व्हायला पाहिजे की नाही? आनंदित व्हायला पाहिजे की नाही? स्त्रिया, आता तुम्हाला एखादी साडी इथं देण्यात आली तर तुम्ही आनंदित व्हाल की नाही? तर संपूर्ण जीवनात स्त्रियांना अधिकार देण्याचा प्रयत्न केला, पण स्त्रियांनीच विरोध केला, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, है की नाही? बाबासाहेबांच्या हयातीत असणारी गोष्ट, बाबासाहेब आंबेडकरांच्या घरावरती मोर्चा, राजगृहावरती मोर्चा गेला आणि ते सुशिक्षित असणाऱ्या महिलांनी त्या ठिकाणी मोर्चा नेला, आम्हाला अधिकार नको म्हणून. जगाच्या पाठीवरती असणारी ही एक शोकांतिका आहे. त्याच्यानंतर दुसरी शोकांतिका बाळासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये आली, जेव्हा मंडल कमिशनचा रिपोर्ट लागू झाला. इथल्या ओबीसी समाजाला संपूर्ण अधिकार म्हणजे आरक्षण देण्यात आलं की ज्या ओबीसी समाजामध्ये, जे झोपलेल्या समाजामध्ये एकही डॉक्टर त्यांच्या घरामध्ये नव्हता, जे ज्यांची संख्या आपण पंच्याऐंशी टक्के सांगतो, छप्पन साठ टक्के बासष्ट टक्के सांगतो, त्यांच्या घरामध्ये डॉक्टर नव्हता, इंजिनियर नव्हता आणि क्लास वन क्लास टू अधिकारी तर नव्हते, पण तरीही त्यांना आरक्षण बाळासाहेब आंबेडकरांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेमध्ये नमूद केलं होतं आणि ते आरक्षण व्ही पी सिंगाच्या मार्फत ज्यावेळेस दिलं त्यावेळेस याच देशातल्या आणि त्या समूहातल्या म्हणजे ओबीसी समूहातल्या लोकांनी आंदोलने केली, आम्हाला ते अधिकार नको म्हणून त्यांना जागृतच होऊ दिले नाही. त्याचा फायदा काय होणार आहे आम्हाला माहित, त्यांना माहितच होऊ दिला नाही. कारण इथल्या असणाऱ्या शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला जे आरक्षण मिळते म्हणजे ते अतिशय खराब आहे, तर अस्पृश्य आहेत, आम्ही अस्पृश्यासाठीचं आरक्षण आम्ही घेणार नाही, ही भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण करून देण्यात आली. आणि अक्षरशः बहुजनातल्या मुलींनी स्वतः जाळून घेतलं आम्हाला आरक्षण नको म्हणून, बहुजनातल्या मुलांनी जाळून घेतलं, अशा पद्धतीने त्यांना तयार करण्यात आलं. म्हणजे ही एक शोकांतिका. आणि आज जेव्हा एकोणीसशे नव्वद ला इथलं मंडल कमिशन लागू झालं, म्हणजे ओबीसीला आरक्षण लागू झालं, आता कुठेतरी डॉक्टर इंजिनियर आणि क्लास वन क्लास टू दिसायला लागले ओबीसी समाजामध्ये. म्हणजे त्या अशा पद्धतीने हे जे जीवन प्रवाह आहे, हे महामानवाचा जीवन प्रवाह, बोधिसत्वाचा जीवन प्रवाह आणि भारतीय राज्यघटना ही अत्यंत मौलिक, जगाच्या पाठीवरती सर्वात मोठी आणि सर्वात उत्कृष्ट असणारी ही भारतीय राज्यघटनेची निर्मितीची जन्मकथा आणि बोधिसत्वाच्या जन्मकथा यांची सुरुवात कशा पद्धतीने झाली. बाबासाहेब आंबेडकर, थोडक्यात एक दोन मिनिटांमध्ये संपवतो. बाबासाहेब आंबेडकर परदेशातून भारतामध्ये आले. इथे एका शासकीय कॉलेजला एक म्हणजे प्राध्यापक म्हणून ते शिकवत असताना इथे एक कमिशन आले एकोणीसशे अठराला. ते कमिशन भारताला स्वातंत्र्य अधिकार देण्याचं होतं, भारतातील नागरिकांना अधिकार देण्याचं होतं. आणि त्या अधि त्या कमिशन समोर पहा, मी सगळ्या बौद्धाचार्याला खास करून विनंती करेल, सूचनाही करेल, विनंती करेल की त्यांनी आता आपण जेव्हा आपण इथे उभा राहून बोलतोय तेव्हा अभ्यास पूर्णच बोललं पाहिजे. बिलकुल अभ्यास पूर्ण बोलला, अभ्यास करून यायचं दर रविवारी आणि आंबेडकरी जीवनावर बोलायचं, भारतीय राज्यघटनेच्या प्रवासाविषयी बोललं पाहिजे, अशी सगळ्यांना मी या ठिकाणी या निमित्तानं सांगतो. एकोणीसशे अठराला जे कमिशन आलं त्या कमिशनला साक्ष देत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या लॉ कॉलेजला नोकरी करत असताना तिथला राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्याशिवाय साक्ष देता येत नव्हतं. साक्ष दिलं आणि साक्ष दिल्याच्या नंतर सांगितलं, इथला असणारा शेड्यूल कास्ट, इथला असणारा शेड्यूल ट्राईब, इथला असणारा जे मागासवर्गीय जे शूद्र आहेत त्यांच्या प्रतिनिधित्वाचं काय, असा प्रश्न जेव्हा त्या कमिशनच्या समोर मांडला गेला. आणि जर तुम्ही भारताला स्वातंत्र्य देत आहात, भारताला स्वातंत्र्य देत आहात तर त्यात शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि ओबीसीचा सहभाग किंवा प्रतिनिधित्व किती असेल असा प्रश्न बाबासाहेब आंबेडकरांनी उभा केला. आणि तेव्हा इंग्रज पण हादरले, इंग्रज पण हादरले. इथला झोपेत असणारा जो समाज आहे हा जागृत करण्यासाठी कोणीतरी बाहेर आलेला आहे आणि आता आपल्याला त्यांना अधिकार देणे गरजेचं आहे. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे अठराच्या नंतर मुंबईला सभा बोलवली. आपल्या प्रतिनिधित्वाच्या संदर्भामध्ये आपल्या फक्त अस्पृश्यांच्या प्रतिनिधित्वासाठी, जंगलामध्ये राहणाऱ्या आदिवासीच्या प्रतिनिधित्वासाठी सभा घेतली नाही, तर या ठिकाणी असलेल्या तमाम ओबीसी सह S C S T O B C समाजाचा एक फार मोठा सभा घेण्यात आली. आणि त्या सभेसाठी लक्षात ठेवा, मुंबईला किती लोक आले असतील, किती लोक आले असतील. बाबासाहेब आता सांगितले की त्यावेळेस प्रसार माध्यम नसताना सुद्धा पंच्याहत्तर हजार लोकांच्या समोर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिनिधित्वाचा प्रश्न उभा केला. तेव्हा ही बातमी भारतातल्या कान्याकोपऱ्यामध्ये नुसती पोहोचली नाही, तर ही बातमी इंग्रज सरकारला कळाली. इंग्लंडला पुन्हा ही बातमी गेली की एक व्यक्ती भारतामधला बॅरिस्टर, अर्थतज्ञ आणि त्यांच्या सभेसाठी तमाम जे काही अस्पृश्य असले, आदिवासी असले, त्याशिवाय सगळे बहुजन समाज त्या ठिकाणी एक पंच्याहत्तर हजाराचा समूह उभा राहिला. आपण जर इथे या लोकांना स्वातंत्र्य दिलं आणि स्वातंत्र्याचे अधिकार दिले तर फक्त पंधरा टक्के नाही तेरा टक्के लोकांना अधिकार मिळतील. तेरा टक्केच काय या शब्दाचा जर अर्थ लावायचा झाला, त्यावेळेस मताचे जे अधिकार होते, मत मतदानाचे जे अधिकार होते ते फक्त इन्कम टॅक्स भरणाऱ्या लोकांसाठी.
सरकारला इन्कम टॅक्स भरणाऱ्या, इन्कम टॅक्स आता कळायला लागला आपल्याला, कळते ना? इन्कम टॅक्स भरणाऱ्या कुटुंबातील लोकांना मतदानाचे अधिकार होते. जे पदवीधर लोक होते त्या काळामध्ये पदवीधर लोकांना मतदानाचे अधिकार होते आणि एकूण अकरा ते बारा टक्के लोकांना फक्त मतदानाचे अधिकार होते. आणि ती सभा झाल्याच्या नंतर गांधीजीची आणि बाबासाहेब आंबेडकरांची जेव्हा भेट होते तेव्हा बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गांधीजी मला मातृभूमी नाही आहे, गांधीजी मला मातृभूमी नाही आहे. तर का म्हणत होते हे लक्षात घ्या. ते काय स्वतःसाठी म्हणत नव्हते, ते तर पदवीधर होते, ते तर त्यांना मतदानाचे अधिकार संपूर्ण मिळणारच होते. परंतु इथे असणाऱ्या पंच्याऐंशी टक्के लोकांना मतदानाचे अधिकार नाही आणि तुम मतदानाचे अधिकार नाही. आम्हाला जर मतदानाचाच अधिकार नसला तर या देशाचे आम्ही नागरिक कसे? बरोबर की नाही? आम्हाला मतदानाचा अधिकार आहे म्हणून या देशाचे नागरिक आहोत. मग इथल्या पंच्याऐंशी टक्के लोकांना मतदानाचा अधिकार नाही म्हणून बाबासाहेब म्हणत होते, काय म्हणत होते गांधीजी, मला मातृभूमी नाही आहे. त्यावेळेच्या लोकांना काय होत होतं, हे अस्पृश्यांचा प्रश्न आहे, मातृभूमी नाही, हे अस्पृश्यासाठी सांगत होते. आणि तिथे असणाऱ्या मुस्लिमांसाठी सांगत होते, कारण मुस्लिमांमध्ये आज किती टक्के लोकांना मतदान मतदानाचा अधिकार होता? जे इन्कम टॅक्स भरणार होते त्यांनाच मतदानाचा अधिकार होता. इथल्या ओबीसी मधल्या काही लोकांना असेल कदाचित, जे इन्कम टॅक्स भरत असतील त्या लोकांना अधिकार होता, आणि जे पदवीधर होते त्या लोकांना अधिकार. त्या सगळ्या पंच्याऐंशी टक्के लोकांचं नेतृत्व करत असताना बाबासाहेब सांगत होते की मला मतदानाचा अधिकार नाही. परंतु इतर सर्व लोकांना वाटत होतं की हा अस्पृश्यांचा प्रश्न आहे, तिथं मला काय करायचं आहे. मुसलमानाला वाटत होतं ते अस्पृश्याचा प्रश्न आहे, मला काय करायचं आहे. ओबीसींना वाटत होतं ते अस्पृश्याचा प्रश्न आहे, ते मला काय करायचं आहे. आणि इथल्या तमाम म्हणजे ज्याला मतदानाचा अधिकार नाही त्या लोकांना वाटत होतं की ते माझा प्रश्न नाही, ते कोणाचा आहे, अस्पृश्यता लोकांचा आहे. हे त्याला दुर्लक्षित करण्यात आलं. आता जेव्हा ते एनआरसी आणि काय म्हणजे तुमचं मतदान, तुम्ही या देशाचे नागरिक आहात, नागरिक आहात हे सिद्ध करण्यासाठी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता सरांनी सांगितलं की मनुवादी लोक समोर यायला लागलेली आहेत. त्यासाठी आपण नैतिकदृष्ट्या या देशातला जोपर्यंत नैतिकदृष्ट्या घटनेच्या पाठीमागे उभा राहणारा सभा समाज तयार होत नाही तोपर्यंत तुम्हाला मला भारतीय राज्यघटना कळणार नाही. त्या भारतीय राज्यघटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ते बोधिसत्व आहे. या बोधिसत्वाची भारतीय राज्यघटनेची जी सुरुवात आहे, जन्मकथा आहे, ती एकोणीसशे अठरा पासून चालू होते. याचं संपूर्ण वर्णन एकूण एकोणीसशे सव्वीस ऑक्टोबर सव्वीस नोव्हेंबर
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास
एकोणीसशे एकोणपन्नास जी पर्यंतची कहाणी आहे ही संपूर्ण या महिन्यामध्ये सगळ्यांनी अभ्यास करावा. खास करून बौद्धाचार्यांना सूचना करतो, याचा संपूर्ण अभ्यास करून या ठिकाणी मांडणी करण्याचा प्रयत्न करावा. मी माझ्या पद्धतीने मांडणी करण्याचा प्रयत्न करेन. एवढं बोलून माझे मी दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपल्याला सरांनी सांगितलं की मतदानाचा अधिकार कसा मिळाला, मतदानाचा अधिकार कोणाला होता आणि तो कसा मिळाला हे आताच आपल्याला सांगितलं. मोठ्या कष्टाने, मोठ्या मोठ्या परिश्रमाने आपल्याला हा अधिकार दिला आहे. या अधिकाराचा वापर सुयोग्य रीतीने करा, विचारपूर्वक करा. तो फक्त एका विकल्या जाऊ नका एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि यानंतर या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्त ज्यांनी ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं त्यांचे धन्यवाद. जे उपासक उपासिका, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी उपस्थित झाले त्या सर्वांचं स्वागत आणि अभिनंदन. या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो आणि यानंतर शरणार्थ होईल. सर्वांनी हात जोडायचे आहे.